आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
जर तुम्ही आर्य सुमागतच्या बोलण्यावर समाधानी नसाल तर कुणा दुसऱ्या गुप्तहेराला पाठवा.
नाही सीते, आम्हाला स्वर्गवासी महाराजांनी राजाची कर्तव्य समजावताना सांगितलं होतं की राजाला केवळ आपल्या गुप्तहेराच्याच गोष्टींवर डोळे बंद करून विश्वास नाही ठेवला पाहिजे. कधीकधी स्वतः देखील वेश बदलून राज्याची परिस्थिती आणि प्रजेची सुखदुःख आपल्या डोळ्यांनी पाहिली पाहिजेत. महाराजही कधीकधी स्वतः असंच करत असत.
असं वाटतंय की गुप्तहेराचं बोलणं ऐकून खूप विचलित झाला आहात तुम्ही. असं काय बोलला तो ज्याच्यावर तुम्ही इतका गंभीर विचार करताय?
तो जे बोलला नाही त्याचा विचार करतोय मी. असं वाटतंय की तो आमच्यापासून काहीतरी लपवतो आहे.
अशी काय गंभीर समस्या आली आहे की तुम्ही स्वतः जायचं म्हणताय? जर तुम्ही आर्य सुमागतच्या बोलण्यावर समाधानी नसाल तर कुणा दुसऱ्या गुप्तहेराला पाठवा.
नाही सीते, आम्हाला स्वर्गवासी महाराजांनी राजाची कर्तव्य समजावताना सांगितलं होतं की राजाला केवळ आपल्या गुप्तहेराच्याच गोष्टींवर डोळे बंद करून विश्वास नाही ठेवला पाहिजे. कधीकधी स्वतः देखील वेश बदलून राज्याची परिस्थिती आणि प्रजेची सुखदुःख आपल्या डोळ्यांनी पाहिली पाहिजेत. महाराजही कधीकधी स्वतः असंच करत असत. हे बघ, आम्हाला परतायला 2-3 दिवस लागू शकतील. आम्ही अयोध्येत नाही आहोत ही गोष्ट गुप्त ठेवावी लागेल.